काकू, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव सौ लक्ष्मीबाई शिवाजी मुकुळे व माझ्या समूहाचे नाव दुर्गा माता स्वयंसहायता समूह, राहणार उमरा, तालुका हिंगोली, जिल्हा हिंगोली.
नमस्कार.
तर आमच्या DRD ऑफिसमार्फत आम्हाला प्रदर्शनास पाठवलं आहे.
बरं ताई, आपण जो स्टॉल लावलेला आहे यामध्ये काय काय नेमकं?
तर माझी हळद पावडर आहे.
किती ग्रॅमचा हळदी पावडर आहे?
हे 500 ग्रामचं आहे.
किती रुपयाला आहे त्याची किंमत?
हे 140 रुपयाला.
आणि
आणि ही हळद पावडर आहे ना, फेमस आहे हिंगोलीची.
हां,
तर याची विक्री पण सकाळपासून चांगली झालेली आहे.
हिंगोलीची. आतापर्यंत किती पॅकेट विक्री झाले?
आतापर्यंत 20 पाकिटं विकली माझी.
ओके. आणि अजून काय आहे दुसरं?
आणि मिरची पावडर आहे, तेजा मिरची पावडर आहे.
तेजा.
हां, तर ही एकदम तिखट आहे. तर ही 2 चमचे 1 चमचा टाकायच्या ऐवजी अर्धा चमचा जरी टाकली तर भाजी एकदम तेज.
हे किती ग्रॅमचं आहे?
हे 500 ग्रामचं, हे 250.
कितीला पॅकेट आहे? 250 रुपयाला. त्याचा विक्री चांगला झाला का?
हो, त्याची पण विक्री चांगली झाली.
ओके.
आणि
आता हा जो मसाला तयार केला तुम्ही, तर तो घरच्या शेतीतल्या मिरच्याचा आहे की बाहेर विक्री करून म्हणजे?
हो, शेतच्या मिरच्याचा
ओके ओके. घरगुती मसाले आहे समजा. आणि अजून काय आहे?
हे काळा मसाला कऱ्हाळापासून जे बनवतो ना आपण, तर याच्यात कऱ्हाळ, फूल, मिरे, जिरं, शेंगदाणे टाकून ही काळी चटणी बनवलेली आहे जुन्या पद्धतीने, म्हणजे उखळात कुटून.
हां हां. ओके ओके.
आणि हे आहे लोणचं, हे मिरची लोणचं.
मिरची लोणचं.
हे 930 मिरची असते ना बियाणं, त्यात मिरचीपासून बनवलेलं आहे.
हां, ओके.
तर हे मिरचीचं लोणचं पण चांगलं चाललं.
तिखट आहे का जास्त?
नाही, तिखट बी नाही, कमी बी नाही, मध्यम.
मध्यम, बरं, मीडियम. कितीला पॅकेट आहे ते?
हे 50 आहे.
50 रुपयाला. तुम्ही आलेल्या कोणत्या ठिकाणून आहे?
हिंगोली.
हिंगोली. बरं आहे. मागं जे लावलेलं आहे बॅनरवरती महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, त्यानंतर ग्रामविकास मंत्री माजी पंकजा मुंडे, आताचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहे, त्यानंतर शेतीनिष्ठा शेतकरी 2011चा तुम्हाला पुरस्कार भेटलेला आहे. नेमकं हा पुरस्कार कशामुळे भेटलेला आहे आणि याच्या तर तुम्ही बचत गटामध्ये काय प्रगती केली अशी?
त्या बचत गटामुळे, कारण कसं बचत गटामुळं समजा पहिल्या शेतीत मी काम करत होते, ग्रामपंचायतसुद्धा माहीत नव्हती, पण या बचत गटामुळं मिटिंगी माहीत झाल्या, प्रदर्शनं माहीत झाली, पुन्हा गावात ग्रामसभा माहीत झाली.
तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं पहिलं 7वी होतं, तर मी या बचत गटामुळं 2013ला 10वीची सुद्धा मुक्तमध्ये परीक्षा दिली.
हां, बरं. 10वीची परीक्षा देताना तुम्हाला असं वाटलं नाही की आपण आता शेती माय या गोष्टी करावा की परीक्षा द्या म्हणून?
नाही वाटलं, कारण वाटलं बचत गटात आपण समोर चाललो, पुढं जर काही काम पडलं तर आपल्याला 10वी शिक्षण असलेलं कामी पडेल.
बरं. हां,
तर त्याच्यातून बरेच फायदे झाले. 10वीचं शिक्षण आता हो 72% मार्क भेटले 10वीला.
बरं. मग 10वी पास झाल्या का? वा वा वा.
आणि
बघा, एक मिनिट. बघा, ह्या आईने सांगितलं की मी पूर्वी 7वी पास होते आणि उमेदच्या माध्यमातून बचत गट सुरू केले तर शिकण्याची जिद्दही मिळाली आणि त्यामुळे मी शिकले तर 10वी पास झाले.
आणि त्याच्यातून हे कळालं, कच्चा माल समजा 15,000 रुपये क्विंटल हळद विकायली, तर हीच हळद आपली 28,000 रुपये क्विंटल विकायली. त्याच्यातून आम्हाला कच्चा माल विकण्यापेक्षा पक्का कसा विकावा पक्का करून, हे आम्हाला याच्यातून अनुभव येत राहिला. आणि एकदम घेणाऱ्याला पण एकदम स्वच्छ खडे कचरा साफ करून आणि स्वतः दळून त्याच्यात काही न मिक्स येतात. लोणच्यात जरी टाकली, कशात जरी टाकली, दुधात टाकून जरी प्यायला असली, त्याच्यानं सर्दी खोकला पण कमी होतो.
बरं, किती किती वर्षापासून तुम्ही बचत गट चालवता?
मी 2006 पासून करते, पण आता या 2010 पासून प्रदर्शनाला जात राहत असते. तर याच्यातून मस्त घर खर्च बी ढकायला, महिलाला पण बचत गटातल्या 10 महिलाला काम लागलं. त्याला आता समजा काम पडलं आपल्याला की चला महिला हो आपल्याला हे तयारी करायची, की लगेच ते येतात, तयारी करू लागतात. त्याला पण मजुरी मिळाली आणि मला पण हे सातत्यानं जावं वाटायला.
बरं, तुम्ही आता इतर शेतीचे किंवा इतर कामं करतात का?
हो, शेतात पण काम करते मी. शेतात स्वतः
बरं, शेती वगैरे किती? भाऊ 2 मिनिट चालू द्या, पण जे आवाज येऊ लागला त्याच्यामुळे तिकडे घ्या.
शेती 4 एकर.
सॉरी हा, माझंच पाऊल आले पण हां,
ऐका ना, तुमचं हे कधी येईल मग आता आमचे
हे उद्या किंवा परवा 2 दिवसात पूर्ण अपलोड होईल.
याच्यावर येईन का?
हां
पहिली 2च एकर शेती होती 2002ला. मालक माझे हे दुसऱ्याच्या कामाला होते, पण या बचत गटामुळे चांगली प्रगती झाली.
हां.
शेतात बी थोडे संत्रे लावले कृषीमधून आणि त्याच्यात पण फळ विक्री मी या प्रदर्शनातून केली. ते एका एका झाडाचे 500 याच्या ऐवजी मी त्याचे 5-5, 10-10 हजार तयार केले. म्हणजे त्या झाडाचे
किती किती संत्रीचे झाडं लावलेले एक एकरमध्ये?
एक एकरमध्ये 100 झाडं लावले.
100 लावलेले, म्हणजे चांगलं उत्पादन होतं. आणि वाय ओके.
पहिले होते, आता वाळले ते, जास्त दिवस झाले. आता हळद घ्यायलो, हळद पावडर.
बरं, आता तुम्हाला विविध पुरस्कार भेटलेले, त्यानंतर तुमचा सत्कार झालेला आहे.
हो,
तुम्ही इतर महिला जे बचत गटामध्ये येतात आणि काही दिवसानंतर त्या चालल्या जातात, म्हणजे बचत गटामधून नाव कमी करतात, तर त्याचं कारण आणि बचत गटामध्ये येणाऱ्या महिलांसाठी तुम्ही काय सांगसाल?
त्यांच्यासाठी आपण पुढाकार घेऊन जर चांगलं काम केलं तर आपल्याला नफा मिळत राहतो. आपण पुढाकार घेऊन विक्री करायची.
तर बँकेचं कर्ज घेऊन बुडवायचं असतं की ते खाऊन पिऊन मोकळं?
नाही, त्याची परतफेड केली, परतफेड करणं लागते.
तुम्ही बँकेचं कर्ज घेतलेलं आहे कधी?
घेतलं होतं पहिलं 25,000 घेतलं होतं, त्याची पण परतफेड केली आणि 3 लाख घेतलं होतं, त्याची पण परतफेड.
तर आता तुम्ही बँकेचं कर्ज घेतलं नाही, आता स्वतःचा व्यवसाय समजा तुमचा गटाच्या बरं, तुम्हाला काय वाटतं की अजून गटाच्या माध्यमातून काही बदल झाले पाहिजे का?
नाही घ्यायचं कामच नाही आता. हो, आता कर्ज घ्या म्हणायले तर समजा साहेब बँकेवाले बी आणि सर लोक पण मग आमचं याच्यावरच चालू झालं आता उद्योग.
बँकेवाले स्वतः तुमच्याकडे येतात? बरं, चालेल, धन्यवाद.
नमस्कार.